संपूर्ण देशात दिवाळीच्या सणासुदीला प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर याच काळात आता भाऊबीज निमित्ताने आपल्या जिवलग रक्षण करणाऱ्या भावाला ओवाळणी घालायला जात असलेल्या बहीण भावाची ये जा करण्यासाठी सर्वत्र एकच गर्दी दिसून येत आहे. यातच बस स्थानक आगारात असंख्य प्रमाणात प्रवासी वाहतूक सुरू झाली आहे. यावेळी आगारात प्रवासी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. अमरावती प्रादेशिक परिवहन महामंडळ अमरावती विभागात यावेळी प्रवासी वर्गाची संख्या बघता ज्यादा बस फेऱ्यांची संख्या वाढविण्यात आली. नेमकी प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचे अमरावती आगार प्रमुख वाहतूक निरीक्षक सचिन शिंदे यांनी माहिती दिली आहे.
आपल्या या विदर्भामध्ये भाऊबीज दिवाळीचा जो महत्त्वाचा दिवस आहे, त्यानंतर प्रवासी वर्दळ प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्या अनुषंगाने ग्रामीण किंवा तालुका ते तालुका आणि तालुका ते जिल्हा ही प्रवासी गर्दी लक्षात घेता आपण या भागामध्ये जादा वाहतुकीचे नियोजन केलेले आहेत. म्हणजे आपल्या या अमरावती जिल्ह्यात आठ डेपो आहेत, पैकी जे सहा डेपो अमरावती शहराच्या बाहेर आहेत. यामध्ये मोर्शी, वरुड, दर्यापूर, परतवाडा, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार या आगाराचा समावेश आहे. येथून आपण जास्त लांब पल्ल्याच्या गाड्या न सोडता फक्त अमरावतीपर्यंत आणि जास्तीत जास्त अकोला, यवतमाळ आणि नागपूर या भागातील वाहतुकीवर आपण लक्ष केंद्रित केलेले आहे. आणि कालपासून म्हणजे भाऊबीजेचा कालचा दिवस, काल दुपारपासून वाहतूक प्रचंड वाढलेली आहे. त्या अनुषंगाने आपण जादा बसेसची व्यवस्था ही ऑपरेशन शालेय विद्यार्थी फेऱ्या जवळपास ऐंशी बंद असल्यामुळे या भागामध्ये निश्चितच आपण फ्रिक्वेन्सी वाढवलेली आहे. थोडा गर्दीचा सीझन असल्यामुळे निश्चितच गाड्यांमध्ये गर्दी राहणार, यामध्ये काही दुमत नाही, परंतु प्रवाशांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने आपण जादा बसेसची व्यवस्था आपल्या अमरावती जिल्ह्यात केलेली आहे. यामध्ये बघा की साधारणतः प्रवासी गर्दी कंट्रोल करण्यासाठी आपण आपल्या डिव्हिजनमधील बहुसंख्य कर्मचारी, त्याचप्रमाणे डेपोचे जे प्रशासकीय कर्मचारी आहेत त्यांना आपण फोकल पॉईंटवरती प्रवासी मित्र म्हणून बसस्टँडवर कामगिरी करण्याचे आदेश दिलेले आहेत. जर एखाद्या बसस्थानकावर, मध्यवर्ती बसस्थानक अमरावती, कदाचित इथे प्रवासी गर्दी जास्त असते, त्यामुळे इथे अधिकचा स्टाफ देऊन प्रवाशांना मार्गदर्शन करणे, त्याचप्रमाणे व्यवस्थित शिस्तीने लोकांना बसवणे याकरिता आपण पालक अधिकाऱ्यांची पण नेमणूक केलेली आहे. आणि त्या दृष्टीने समोरचा हा जो सीझन आपला दहा नोव्हेंबरपर्यंतचा आहे, तर या काळामध्ये प्रवाशांची गैर गैरसोय होणार नाही या दृष्टीने प्रशासन शंभर टक्के खबरदारी घेईल.
Vidarbha news bureau, Amravati.